प्लॅन बनवले, अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था, काँक्रिटीकरण, बाजूलाच जवळजवळ सहा सात एकर जमीन होती गायरान, भदंत टेकडी म्हणून आहे तामसा रोडवर, त्या ठिकाणी आम्ही चौदा एकर जमीन मोजून घेतली आणि गायरान जमीन आज भदंत टेकडीच्या या विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी आम्ही केली. जवळजवळ पहिला तर पावणे तीनशे कोटी रुपयाचा प्रोजेक्ट होता इगतपुरीच्या धर्तीवर मेडिटेशन सेंटर आणि सर्वच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य स्टॅच्यू आणि भगवान गौतम बुद्धाची सुद्धा एक ध्यान केंद्र, आतमध्ये अभ्यासिका, त्याच्याबरोबर भिक्खू संघासाठी प्रशिक्षण केंद्र, सगळे असं त्याच्यामध्ये. आणि ते जमीन जास्तीचं भेटल्यामुळे ते पावणे तीनशे कोटीवरून पुन्हा पुन्हा सव्वाशे कोटी बनायले, म्हणजे जवळजवळ चारशे कोटीपर्यंत हा प्रोजेक्ट आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री यांनी परवा नांदेडच्या भेटीत घोषणा सुद्धा केलेली आहे आणि आमचा प्रस्ताव सुद्धा माझ्याकडे थ्री डी सुद्धा आहे आपल्याला उपलब्ध करून देण्यासाठी. त्याचबरोबर या शहरामध्ये महाराष्ट्रातला पहिला पायलट प्रोजेक्ट आणायलो आम्ही गोरगरिबासाठी म्हाडाचे एक घरं, जे की एकनाथ शिंदे साहेबाकडे म्हाडाचं डिपार्टमेंट असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून लोकांना, गरिबांना पुरणारे एक लाख रुपयामध्ये आणि ते सुद्धा कर्ज काढून आणि बाकी साडेचारशे किंवा साडेतीनशे स्क्वेअर फुटाचे एक स्वतःचं घर असा पायलट प्रोजेक्ट मी हे केलेला आहे. त्याचबरोबर या शहरामध्ये पूर्ण शहराचं सी सी टी व्ही म्हणजे करण करणार आहे येणाऱ्या काळामध्ये. असे विविध प्रश्न जे पाण्याची, पाणी आतापर्यंत साधं शुद्ध पाणी सुद्धा ह्या लोकांनी देऊ शकले नाही, तर पाण्याची सुद्धा आपल्या लागूनच तुम्हाला माहित आहे, मागच्या वेळेस महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून गोजेगावजवळ बनचिंचोलीजवळ उच्च पातळी बंधारा केला, तिथून या शहराला पाणी पुरवठा होत असतो या आपल्या कोथळ्याजवळ. तर त्या कधी बंधाऱ्यात पाणी नसेल तर ते खूप कमी पडायचं, परंतु दहा दशलक्ष घनमीटरचा उच्च पातळी बंधारा उभारल्यामुळे पाण्याची कायमस्वरूपी समस्या सुटून या शुद्ध पाणी शहराला कसं मिळता येईल याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि अनेक ज्या काही विकासाच्या कामं इथं होते ते आम्ही हाती घेतलेले आहेत.
उ- उमेदवारी न मिळाल्याने अनेक शिवसैनिक नाराज आहेत. अ, त्यांचं असं म्हणणं आहे की धनदांडग्यांना म, तिकीट दिली पण त्यांना त्यांच्यावर अन्याय झाला.
निष्ठावंतांना नाही दिलं.
तुम्हाला यादी पाहिल्याच्या नंतर लक्षात येईल की धनदांडगे असं काही नाही, सर्वसाधारण माणसं सुद्धा याच्यामध्ये आहे. तुम्हाला माहित असेल की मागच्या वेळेस महाराष्ट्रात आमचा जे निवघा अ, जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषद सदस्य होता, ट्रॅव्हल्सवर ड्रायव्हर होता आणि त्यांना आणून उमेदवारी दिलेली आहे. असं काही नसते आमच्याकडं. जे पैशापेक्षा जे लोकांमध्ये जाते, लोकांचे कामं करते आणि अ, त्यालाच उमेदवारी अ, दिली जाते. त्याच्यामुळं अ, निवडून अ, शंभर टक्के या अ, महापा इथल्या नगर परिषदेवर हदगावच्या शिवसेना भाजपाची सत्ता येईल, मी असं अ, आपल्या मीडियासमोर सांगू इच्छितो.